प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि शिक्षणातले नवनवीन प्रयोग, इंग्रजी भाषेचे नवनवीन प्रयोग, असं खूपच मोठं कार्य यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. पुणे शहरामध्ये चर्चेत असणारं नाव,
मॅडम मॅडम यांच्याबरोबर आदरणीय भस्के सर पण आलेले आहेत. त्यांनाही विनंती आहे, कृपया आपण मंचावरती या. आहेत का? या.
हिरिरीनं भाग घेणारे मार्गदर्शक, या दोघांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्या थांबल्या नाहीत पाहिजे, कारण हीच माणसं हीच माणसं प्रबोधन चळवळीचे भावी वारसदार आहेत. उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आपणास या ठिकाणी सन्मानित केलं जाते. एक तरुण तडफदार प्रशासकीय कामामध्ये ज्यांचा हात आहे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. स्वातीताईंचं शैक्षणिक कार्य खंडाळा तालुक्यामध्ये सर्वांना माहीत आहेच, पण आता ते भोर तालुक्याला देखील माहीत झालेलं आहे. यशस्वी उद्योजिका आहेत, त्यासोबतच त्या पुणे शहरामध्ये सामाजिक कार्यामध्ये देखील अग्रेसर आहेत. यांच्या कामाचा उल्लेख या ठिकाणी होणं आवश्यक आहे. घेऊन सुरू झालेला हा व्यवसाय केवळ पाच हजार रुपये गुंतवणूक करून सुरू झालेला हा व्यवसाय आणि त्यानंतर या ताईंनी न थांबता पुढचं शिक्षण घेत घेत परदेशापर्यंत त्यांच्या कामाचा आज पश्चिम महाराष्ट्र एज्युकेशन ट्रस्टमध्ये दोन वर्षांची सेवा, त्यानंतर एम ई एसचे हुजूरपागा लक्ष्मी रोड येथे तीन वर्ष सेवा, त्यासोबत पी सी एम सी भोसरी येथे माध्यमिक विभागामध्ये सध्या त्या कार्यरत आहेत. यांनी उपेक्षितांसाठी खूप मोठं काम उभं केलेलं आहे. यांच्यामध्ये दलित वर्ग असेल किंवा वंचित घटक असेल, या सर्वांसाठीच हे राबताना दिसतं कुटुंब. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी देखील. कार्यरत आहेतच, परंतु भोर शहरातील विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना एका योग्य मार्गावर जाण्यासाठी प्रबोधन करण्यासाठी देखील त्या अग्रेसर असतात. वेगवेगळ्या सामाजिक कार्यांमध्ये जिथं पुरोगामीत्व जपलं जातं अशा ठिकाणी शेती उद्योगामध्ये आहे, शेतमाल विक्री व्यवसाय, शेतीमधले विविध प्रयोग, आधुनिक शेती अशा वेगवेगळ्या कार्यामध्ये त्यांचं नाव घेतलं. या क्षेत्रामध्ये गरजेचे असणारे जे नऊ प्रकारचे रस असतात, नवरस आपण ज्याला म्हणतो, ते सगळे या जान्हवीमध्ये भरभरून भरलेले आपण पाहतो आणि ती त्या
हा दुसरा ऑप्शन विचारण्याचं कारण साहजिकच सना फिरोज शेख, सना रफिक शेख हे माझं नाव. दुसरं ऑप्शन, मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी बोलणार. त्याच्यासाठी मी खरंच आपल्या सर्वांचे आभार मानते की तुम्ही तेवढे मला लायक समजलात. माझ्या कार्यासाठी ही मा प्रेरणा म्हणते आणि मला मिळालेली ती मोठी अजून मोठी जबाबदारी मी मान्य करते की याच्यापुढेही त्या पद्धतीच्या माझ्या हातून कार्य घडावं. आणि खरंच म्हणजे यांना काढून फक्त चूल आणि मूल ही जबाबदारीच्या पुढे सुद्धा ती काही करू शकते आणि ते नक्कीच करते, आपण अनुभवतोच आहोत. आणि असंच म्हणजे एक सावित्रीबाई ती आहे आणि एक सावित्रीबाई माझ्यासमोर आहे, तिने आत्तापर्यंत माझी आई
एकदा टाळ्या वाजवा जोरात या वाक्य सांगितलं.
ती माझी आत्तापर्यंत मी आत्ताही शिक्षण घेत आहे, मास्टर्स करते सेकंड इयरला, फोर्थ सेम चालू आहे माझी आणि याच्यापुढे मला शिकायचं आहे. आत्तापर्यंत ती माझ्यासाठी ठामपणे शिक्षणासाठी उभी आहे. अशी प्रत्येक सावित्रीबाई प्रत्येकाच्या घरामध्ये जन्माला यायला पाहिजे. एक स्त्री शिकली की कुटुंब शिकतं, मी अनुभवते आणि त्याच प्रकारे मीही आत्ता शिकते. माझ्याही मुलांना तसं शिक्षणाचं म्हणजे शिक्षणाच्या फ्लोमध्ये.
काय मिळाला, काय आपलं योगदान आहे?
खरं तर शैक्षणिक कार्याची गंगा डॉ कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुढे नेली आणि तोच वारसा माझ्या कुटुंबाकडून मला मिळाला. माझ्या सासरची मंडळी आणि माझ्या माहेरची मंडळी या सर्वांनी ही शिदोरी माझ्याजवळ दिली आणि म्हणून आज मी शैक्षणिक कार्यामध्ये माझं जे योगदान आहे ते मी परिपूर्णपणे देते. यामध्ये मला जे विद्यार्थी भेटतात त्या विद्यार्थ्यांना मी उत्तमरित्या अध्ययन अध्यापन करून त्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचं काम करते. समाजात जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना यथासाह्य मी मदत करते. आर्थिक साह्य, वह्या, पुस्तकं किंवा इतर गोष्टी त्यांना जर लागत असतील तर यथासांग मी त्यांना मदत करत असते. कारण हा सावित्रीचा वारसा मला पुढे चालवायचा आहे आणि हा वारसा चालवताना मला कुठेही कमी क पडायचं नाही आहे आणि म्हणून सावित्रीची लेक म्हणून घेण्यात मला सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद.
मॅडम, कुठल्या सामाजिक कार्याबद्दल तुम्हाला हा पुरस्कार मिळाला?
मला हा पुरस्कार शैक्षणिक कार्याबद्दल मिळालेला आहे. मी शिक्षक आहे आणि भोर एज्युकेशनच्या भो भोर एज्युकेशन सोसायटीच्या राजा रघुनाथराव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भोर येथे मी उच्च माध्यमिक विभागाकडे मराठी विषयाचं अध्यापन करते आणि म्हणून शैक्षणिक कार्याबद्दल मला हा सन्मान मिळालेला आहे.
मॅडम, आपलं नाव काय?
यास्मिन संकेत भंगरगी.
मॅडम, आपलं सामाजिक कार्य काय?
सर, मी ॲक्च्युली ज्युनियर कॉलेजला शिक्षिका आहे. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना आर्थिक तसेच मानसिक बळ देण्याचं काम मी माझ्या शिक्षणाच्या माध्यमातून आणि माझ्या विविध कार्याच्या माध्यमातून करत असते. आणि ह्या कार्याची नोंद आज फुले शाहू आंबेडकर विका विचारप्रसारक मंडळाने या ठिकाणी घेऊन माझा सन्मान केला आहे सावित्रीची लेक म्हणून. त्याबद्दल मला फार अभिमान वाटतो.
हा पुरस्कार मिळाला आपल्याला काय वाटतं?
सर, हा पुरस्कार सन्मानापेक्षा जास्त जबाबदारी आहे. सावित्रींचा वसा आणि वारसा पुढे ने नेण्याची ही जबाबदारी, हे एक शिवधनुष्य आहे आणि हे शिवधनुष्य पेलण्याचं सामर्थ्य मला ईश्वरानं देवो एवढीच मी इच्छा व्यक्त करते या ठिकाणी.
ओके, तुम्हाला पुरस्कार मिळाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
आपलं नाव काय मॅडम?
अ, माझं नाव छाया मुकुंद सपकाळ, मी सरपंच आहे.
सरपंच आहात का? आपलं सामाजिक कार्य काय आहे?
सामाजिक कार्य म्हणजे सरपंच म्हणून अ, अगदी अ, म्हणजे लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत जो पूर्ण अ, गावगाडा आहे ते सांभाळण्याचं काम आहे, अ, मी काम करते. आणि आज जो हा पुरस्कार मला मिळाला सावित्री सावित्रीची लेकी म्हणून, याबद्दल मी अ, पूर्ण टीमचे खूप आभार व्यक्त करते.
काय वाटतं तुम्हाला हा पुरस्कार मिळाला काय जबाबदारी, कुठली जबाबदारी वाढली सारखं वाटतं?
हा पुरस्कार म्हणजे आपण आपल्या क्षेत्रात, प्रत्येक क्षेत्रात आपण आपलं काम करतच असतो, पण ही एक कौतुकाची थाप कुठेतरी मिळणे गरजेचे असते आणि याच्यामुळं आत्मविश्वास वाढतो आणि <clears throat> अजून काम करण्याची उमेद निर्माण होते.
ओके, तुम्हाला पुरस्कार मिळाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, मॅडम, आपलं नाव काय?
सीमा राहुल मस्के धिवार.
हां हां मॅडम, आपलं सामाजिक कार्य काय म्हणजे?
मी पुण्यामध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. शैक्षणिक कार्य आणि सर्वांना शिक्षण कसं मिळेल याकडे जास्त लक्ष असतं आणि इंग्रजी विषयामध्ये आणि मराठी विषयामध्ये मुलांना प्रभुत्व प्राप्त करून देण्यासाठी निरनिराळे उपक्रम उपक्रम मी शाळेत राबवत असते आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्याही उपक्रम उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग असतो.
हा सावित्रीची लेक पुरस्कार मिळाला आपल्याला काय वाटलं नक्की?
सावित्रीमाईंच्या नावाने पुरस्कार मिळाला, ज्यांनी आम्हाला स्त्रियांना शिक्षणाची कवाडं उभी उघी उघडी करून दिली, तर मला खूप सार्थ अभिमान आहे की मला सावित्रीची लेक हा पुरस्कार मिळाला आहे आणि त्यामुळे अजून जबाबदारी वाढलेली आहे आणि मी माझं शै शैक्षणिक कार्य अधीन बहरत जावं आणि छान प्रकारे मी सर्व मुलींना मुलांना शिक्षण देवो, हीच माझी इच्छा.
ओके, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सना रफिक शेख.
हां मॅडम, आपलं सामाजिक कार्य काय आपल्या प्रेक्षकांना सांगा.
अ, सामाजिक कार्य म्हणजे असं की अ, म्हणतो ना, जे पिंडी ते ब्रह्मांडी. आपल्याला समाज बदलायचा आहे तर आपल्यापासून स्वतःला सुरुवात केली पाहिजे. एक संस्काराच्या दृष्टिकोनातून की लहान मुलांपासून आपल्याला ते रुजवायचं आहे की त्यांचं आपण सर्वांगीण विकास, एक शिक्षणाचा मूळच पाया आहे की सर्वांगीण विकास. तर अ, बोधात्मक, अ, क्रियात्मक तर हा विकास होतच असतो, पण भावात्मक क्रि विकास हा करत असताना म्हणजे त्यांना समाजाशी त्यांची नाळ जोडली गेली पाहिजे की प्रत्येकाचं त्यांना की अ, म्हणजे समाजाची सध्याची परिस्थिती काय आहे त्याची जाणीव जर आपण त्यांना लहानपणापासून करून देऊ आणि ते शिक्षणाच्या मार्गातूनच होऊ शकतं, ह्याच्यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे.
हा पुरस्कार मिळाला काय वाटलं तुम्हाला मग?
पुरस्कार हा म्हणजे एक जबाबदारी वाढली, एक कृतज्ञता आहे आणि म्हणतात की आपल्या मातीशी नाळ जोडलेली आहे, भोरच्या मातीशी. तर भोरच्या प्रती म्हणा किंवा ह्या समाजाच्या प्रती की आपल्याला माझी एक शिक्षक म्हणून माझी काय जबाबदारी आहे आणि मी ती कशी चोख प्रकारे प्रकारे पार पाडू शकेल याच्यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव शीला राजेश राहेरकर.
अं, आपलं सामाजिक कार्याबद्दल अं, जे पुरस्कार मिळाला ते काय सामाजिक कार्य?
सामाजिक कार्य म्हणजे ज्या अशिक्षित महिला आहेत, गोरगरिबांच्या ज्या धुणं भांड्यांच्या काम करतात किंवा त्यांच्या मुलांनासुद्धा त्या धुणं भांड्यांचं काम करायला लावतात, अशा लोकांना, अशा मुलींना सर्वप्रथम आपण एक शिक्षण घ्या हे महत्त्वाचं संदेश देणं आहे आणि त्यांना आपल्याकडनं जेवढी होईल तेवढी मदत त्यांना करणं हे सर्वात मोठं मेन काम जे माईंनी केलं की मुलींना शिकवलं, ते काम आज आपल्याला पुढं चालवायचं आहे. हे आपण आता समाजात ज्या गोरगरिबांच्या मुली आहेत त्यांना पुस्तकं, वह्या वगैरे वाटणं किंवा त्यांना शिक शाळेची फी भरता येत नाही अशांना शाळेची फी आपण देणं, डोनेट करणं हे आपलं काम आहे. आणि ह्या लोकांना पुढे आपल्याला शिक्षण देऊन त्यांचा त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे की शिका तुम्ही.
हा पुरस्कार निम- सावित्रीची लेक मिळाला, तुम्हाला काय वाटलं म्हणजे नक्की? आणि
खूप म्हणजे खूप अभिमान वाटला की आज त्या माईमुळे मी हा पुरस्कार, त्यांच्या नावाचा पुरस्कार जो मला मिळाला आहे ह्याच्या एवढं माझं भाग्य नाही.
तुम्हाला पुरस्कार मिळाला, खूप खूप शुभेच्छा. धन ठीक आहे. मॅडम, आपलं नाव काय?
मी सविता कश्यप साळुंखे, भोर येथील दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंखे यांची मी सून आहे. आज जो मला पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्काराचं म्हणजे मी समतेचं वारं जिथं वाहत आहे त्या त्याच वा वाऱ्याच्या शेजारी म्हणजे महात्मा फुले यांच्या वाड्याच्या तिथेच माझं घर आहे. आणि या समतेच्या वाऱ्यामधूनच आमच्या माझ्या घरामध्ये माझे सासरे दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंखे, गल्लीतला माणूस दिल्लीमध्ये जाऊ शकतो, कारण हे ते त्या वाड्याने आम्हाला शिकवलेलं आहे. त्यानंतर माझा हा जो पुरस्कार आहे मी माझे माझी आई आणि माझी सासूबाई यांना मी समर्पित करते. कारण माझी सासूबाई जी होती ती म्हणजे त्या वेळेची परिस्थिती फारच कठीण होती आणि घरामध्ये पण प असं जास्त सुबत्ता नव्हती. त्या काळामध्ये भोर भोरमधले बरीच लोकं कार्यकर्ते घरी यायचे, मुक्काम करायचे, त्यांचं जेवण खावण करणं म्हणजे सगळंच करणं माझ्या सासूबाईला करावं लागत असे. अक्षरशः पायाची मांडी भाजलेली असायची कायम, कारण चुलीवरती स्वयंपाक होता त्यावेळेस, गॅस वगैरे नव्हते. आणि अतिशय कष्ट म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तर अगदीच मी तर अगदी म्हणजे खरोखर ते वाक्य त्यांना लागू आहे. आज त्या नाही आहेत, परंतु हा पुरस्कार मी त्यांना समर्पित करते.
मॅडम, आपलं ह्या पुरस्कारामुळे सामाजिक कार्य काय?
सामाजिक कार्य म्हणजे आमचं प्रतिष्ठान आहे, दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंखे प्रतिष्ठान. त्या प्रतिष्ठान अंतर्गत आम्ही भोरमध्ये, पुण्यामध्ये, म्हणजे फक्त पुणे आणि भोर नाही, इतर ठिकाणी पण, म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालंच तर सोलापूरची एक मुलगी आली होती, तिला माहीत नाही कुठून माझ्या मिस्टरांचा ॲड्रेस फोन नंबर मिळाला. तिने फोन केला की सर, मी पुण्यात आले आहे, माझे मला युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, परंतु मला पुढचं शिक्षण घेण्यास घ्यायचं आहे, पण माझी राहायची सोय होत नाही आहे, तर मला तुम्ही काय मदत कराल का? तर त्यावेळेस आम्ही काही न करता दोघांनी मिळून जाऊन त्या मुलीला तिथं घर शोधून दिलं युनिव्हर्सिटीच्या आसपास बघून, आणि तिचा दर महिन्याचं जे काय घराचं भाडं होतं ते आम्ही दिलं. हे म्हणजे आम्ही सांगत नाही आहे, असे बरेच आहेत असं लिखाण आम्ही कुठे हां ते त्यासाठी सांगणार, पण हे आम्ही असं कुठं लिखित स्वरूपात ठेवलेलं नाही आहे किंवा लक्षात फक्त ज जसं जमेल जसं आमच्यासमोर असे येतात वंचित लोकं येतात किंवा कारण आपणही त्यातूनच गेलेलो आहोत, आपण पण अगदी श्रीमंतीमधून नाहीच, कारण घरी पण माझ्या आई वडील आजोबा माझे थोडे राज सामाजिक कार्यामध्ये होते.
हे लोकांना माहीत नाही, त्यामुळे सांगणं गरजेचं आहे तुम्हाला.
त्यावेळेस ज्यावेळेस मी लहान होते त्यावेळेस माझ्या सासऱ्यांचा फोटो माझ्या घरामध्ये होता, बाबासाहेबमध्ये, आणि साईडला जे कोणी मला वाटतं अकरा खासदार निवडून आले होते एकोणीसशे सत्तावन्न साली दुसरी लोकसभा, त्या सर्व खासदारांचे फोटो, त्यात माझ्या सासऱ्यांचाही फोटो होता. म्हणजे त्यावेळेसपासून आमच्या घरामध्ये सासऱ्यांचा अगदी अगदी अभिमान आहे, अभिमान आहे मला.
नाही, ते अभिमानास्पद आहे.
आणि आज रोहिदास सर जे अतिशय उत्कृष्ट काम करते, हे सगळे बुद्धिवंत लोक आहेत आणि यांच्यासोबत काम करताना मलाही खूप आनंद होतो आहे. त्यांनी बरंच काम केलेलं आहे, फक्त भारतातच नाही भारताच्या बाहेरही त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्यासोबत आम्ही पण त्यांनी मी आता ह्या ठिकाणी असं आश्वासन देऊ इच्छिते की मी आणि माझे मिस्टर किंवा आमचं साळुंखे प्रतिष्ठान कायम त्यांच्यासोबत असेल.
हा पुरस्कार मिळाला काय वाटतं तुम्हाला? म्हणजे
अतिशय पुरस्कार मिळाला म्हणजे ही जबाबदारी वाढली बघा दादा. पुरस्कार म्हणजे एक एक प्रकारचं आपल्याला ब बळ येतं बघा या पुरस्कारांनी, की आपण जे आहोत त्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे, ती आपल्याला उर्मी येते. तर तेच अशा प्रकारचं होत आहे.
मॅडम, आमच्या BHOR NEWSतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा पुरस्कार मिळाल्याबद्दल. मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव संघर्ष उषा कांबळे.
आपल्याला कोणत्या सामाजिक कार्याबद्दल पुरस्कार भेटला?
मला होय मी सावित्री बोलतेचे एक पात्री प्रयोग मी आत्तापर्यंत चारशेपेक्षा जास्त प्रयोगांचं सादरीकरण केलं आहे आणि याचसाठी मला आज सावित्रीबाईंची लेक हा नावाचा पुरस्कार मिळाला. त्याच्याबद्दल मी पहिल्यांदा शाहू फुले आंबेडकर विचार प्रसारक मंडळ भोर यांचा आभार व्यक्त करेल, कारण त्यांनी इतकी मोठी जबाबदारी दिली की आता नवीन ऊर्जा मिळते हा पुरस्कार स्वीकारताना.
हा पुरस्कार मिळाला तुम्हाला काय वाटलं नक्की? म्हणजे
माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे, ज्यावेळेस तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना हा समाजसुद्धा तुमच्या कामाची दखल फार मोठ्या मनाने घेत असतो. या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना पैसा मिळेल न मिळेल ही दुय्यम बाब असते, परंतु शिव शाहू फुले आंबेडकर यांचा विचार हा समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, हाच माझा प्रामाणिक प्रयत्न सावित्रीच्या एकपात्री नाटक करण्यामागचा आहे.
मॅडम, तुम्हाला पुरस्कार मिळाल्याबद्दल आमच्या BHOR NEWSतर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, मी आभारी आहे.
ओके.